Hi hello praise Lord, Noel's Mom Marathi ब्लॉगमध्ये तुमच्या सर्वांचं सुस्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला सर्वांना आरोग्यदायी आशीर्वादाचा यश यशाच्या चरणी प्रार्थना. आजची रेसिपी दही. लागणार साहित्य, मी दूध तापायला ठेवते. याच्यामध्ये आपलं कोमट दूध होऊन द्यायचं. दूध कोमट झालेले आहे, आपण गॅस बंद करू. आता आपण गरम दूध याच्यामध्ये टाकू. आता दही टाकू टाकू त्याच्यामध्ये. कोमट दुधात टाकले का मस्त दही लागतं. ही गाय गाईचं दूध आहे, म्हशीचं नाही. मी दोन चमचे लावते आणि त्याच्यामध्ये आपण आता झाकण ठेवू आणि दुसऱ्या दिवशी होऊन जाईल. झाकण ठेवू आपण त्याच्यामध्ये. गरमाट्याच्या इकडे ठेवायचं आपल्याला दूध. बघा आपलं दही कसं झालं असं तुम्हाला दाखवते. फ्रीजमध्ये नेच ठेवलं, बाहेरच होतं. किती छान झालं गाईचं दूध, दुधाचं ते बघा छान असं. आता उन्हाळा लागला तर थंड असा पिऊशी वाटतं. लस्सी वगैरे तुम्ही ताक पण बनवू शकता गाईच्या दुधाचं मस्तपैकी. असं दही किती छान घटसर झालं. तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल कमेंट बॉक्समध्ये सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. बाय.